मी गेले अनेक वर्ष सांगत होतो की महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाचा पुढचा टप्पा आणि पुढचं मॅग्नेट हे छत्रपती संभाजीनगर आणि जालना आणि त्यासोबत डीएमआयसी चा कॉरिडॉर होणार आहे आज ते आपल्याला सत्य होताना दिसत आहे समृद्धी महामार्गामुळे आणि या ठिकाणी मुळे आज सर्व गुंतवणूकदारांचं अतिशय महत्वाचं स्थान ज्याला आपण फेवरेट स्थान म्हणू शकतो ते आता छत्रपती संभाजीनगर झालेला आहे हुंडईची या ठिकाणी आलेली गुंतवणूक हे दर्शवते की वेगळ्या राज्यात असलेले देखील मोठे मोठे उद्योग ते राज्य सोडून आपल्या छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी प्रिफरन्स देतात आणि आपल्याला खऱ्या अर्थानं गेल्या काही वर्षांमध्ये झालेली इन्व्हेस्टमेंट बघितली तर आता छत्रपती संभाजीनगर हे इलेक्ट्रिक व्हेकलचं इव्हीचं देशाचं कॅपिटल बनत आहे देशाची राजधानी बनते आहे हे देखील मला या ठिकाणी सांगताना आनंद होतोय